सहस्त्रार्जून शैक्षणिक संकुलात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला.
दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सहस्त्रार्जून शैक्षणिक संकुल इथं एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत प्रथम आलेली हिना सय्यद आणि इंग्रजी माध्यम विभागातून प्रथम आलेली अक्षरा वडतिल्ले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष संजीव बिद्री हे उपस्थित होते. या कार्यक्रमास रघुजी किडनी व रिसर्च सेंटरचे चेअरमन डॉक्टर विजयकुमार रघुजी, प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ निहारिका रघुजी आणि प्रसिद्ध उद्योजक सतीश कोल्हापुरे यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती लाभली. या प्रसंगी व्यासपीठावर शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजू भूमकर, सचिव गजानन गोयल, सदस्य भरतकुमार शालगर, सुरेश बिद्री, हिरालाल रंगरेज, शिरीष कोल्हापुरे, संजीव वसंत रंगरेज, अनिल रंगरेज, गणपत मिरजकर, सुनंदा कोल्हापुरे, भगवंत उमदीकर, विजयलक्ष्मी बिराजदार आदी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत आणि राज्यगीतानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. प्रशालेतील शंभर विद्यार्थी विद्यार्थिनींनी राष्ट्रीय झेंड्याला सुंदर संचलनानं मानवंदना दिली. संकुलातील माध्यमिक, प्राथमिक आणि इंग्रजी माध्यमातील जवळपास एक हजार पाचशे विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर उत्कृष्ट कवायतीद्वारे उपस्थित मान्यवरांची मनं जिंकली.